तुम्ही कित्येक वेळा लॉन्समध्ये वरण खाल्लेलं असन, पण आज आजीने केलेलं आहे तुरीच्या डाळीचं वरण आणि मुगाच्या डाळीचं वरण एकत्र एकदम अशी छान वरण बनवलेलं आहे. परंतु तुम्हाला आजींचा हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत लाईक करा. नमस्कार सर्व ताईंना व दादांना, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आजी करणार आहे मुगाच्या डाळीचं व तुरीच्या डाळीचं वरण. एकदम मिक्स डाळ केलेली आहे. प्लेटमध्ये तुम्ही डायरेक्ट स्पष्टपणे बघू शकतात. आणि जे पॅकेजमध्ये असते ना, काही वेळेस त्या डाळीला पावडर मारेल असते जास्त दिवस टिकण्यासाठी ना, मुदत वाढवण्यासाठी, म्हणजे इयर बाय इयर वाढवण्यासाठी ना. मग त्या प्रोडक्टला तुम्ही म्हणजे ना त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे डाळीला. आणि त्याच्यातलं बघा व्हाईट पाणी पण म्हणजे पांढरं पाणी पण निघतंय ना सफेद. आणि एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, तुमच्या मनावर दोन पाण्याने किंवा एक पाण्याने धुवून घ्यायचे. आणि आत्ताच आजीने चूल पेटवून ठेवलेली आहे आणि ते दुसऱ्या प्लेटमध्ये तुम्ही पाणी काढून घेऊ शकतात. असं करून व्यवस्थित बघा, काही वेळेस ना याच्यामध्ये थोडीशी घाण बिन असते ना डाळीमध्ये, एकाच्या प्रोडक्टमध्ये, ती पण निघून जाते. आणि तुम्ही जर बनवले असेल तर वरण आम्हाला पण निश्चित सांगा. आणि आज आजी एकदम अशा चांगल्या पद्धतीने वरणाची बनवणार आहे, म्हणजे विषयच नाही ना त्याच्यात. आता हेच पाणी स्वच्छ धुवून ना, म्हणजे धुवायचे नाही, कारण की काही वेळेस ना डाळीमधलं प्रोटीन असतं ना ते जाण्याची जास्त शक्यता असते. आजींना म्हणलो आता जास्त वेळ नका धुवू, कारण की कॅल्शियम जाण्याची शक्यता असते ना. मग आजी आता ना तिसऱ्यांदी पाणी घेतलं, डायरेक्ट कढईमध्ये डाळच टाकून दिली. आणि वरण एवढं टेस्टी होणार आहे, स्वादिष्ट आणि खायला पण खूपच खमंग लागणार आहे. परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हा बघावाच लागेल. आजी आता शिजण्यासाठी ना कढईमध्ये ना टाकले आहे मुगाची डाळ व तुरीची डाळ एकत्र करून आणि लगेच चूल पेटून ठेवली होती ना आजीने, आणि ती कढई आता चुलीवरती ठेवली. आणि जास्त झटपट शिजण्यासाठी ना आजी काय करता माहिती का, ते आपलं असतं ना तेल, तेल टाकून म्हणजे ज्यावेळेस पटपट आपली डाळ चुलीवरती पण शिजून होते. काही वेळेस तुम्ही कुकरमध्ये किंवा कुकरमध्ये शिजवताना त्यावेळेस ना त्याच्यात प्रेशर जास्त असतो, म्हणून त्याचा दाब जास्त असल्यामुळे कुकरच्या शिट्ट्या पटापट होत असतात. पण या ठिकाणी कसं असतं माहिती आहे का, जास्त शिजण्यायोग्य नाही, जसं जाळ लागेल तसं तशी आपली कशी वरणाची व मुगाची डाळ शिजण्यायोग्य होते. या पद्धतीने चुलीवरती तुम्हाला काय तेल टाकायचं आहे, म्हणजे झटपट शिजण्यासाठी. हा आजींचा अनुभव आहे आणि शिजण्यासाठी ठेवलेला आहे. आणि भरपूर जाळ नाही, किंचित थोडासा जाळ आहे, आता जाळ पण वाढावं लागेल. आणि दुसऱ्या साईडला आजीनी ना चुलीवरतीच 5-6 पापड ठेवले होते ना, आणि काल का परवाच पापड केले आणि चांगली 5 ते 10 मिनटं चांगली उकळून दिली का त्याच्यावरती ना आपल्याला हे बघा असे फेस आलेला दिसतो, म्हणजे एकदम अशी डाळ झालेली दिसते आपल्याला. चवीला भरपूर येणार आहे वरण, म्हणजे एकदम अशी शिजून झाली का मग मजा येते खाण्यासाठी. डाळ पण चांगली शिजून द्यायची आहे आपल्याला या ठिकाणी. आणि त्याच्यावरती ना झाकण पण ठेवू शकतात किंवा नाही ठेवू शकतात. आणि हे आपले राशनचे तांदूळ क्वालिटी कशी आहे काय आहे कमेंटमध्ये निश्चित सांगा राशनच्या तांदूळाची. आणि आजीचं लगेचच ना वरणासंग ना छोटीसे बाळ आहे ना आमचे ते, त्याला ना भात करण्यासाठी कुकरमध्ये भात घालत होत्या. आणि दुसऱ्या साईडला आता लगेचच त्यांनी प्लेट म्हणजे मीच प्लेट ठेवली होती कढईमध्ये आणि डाळ झटपट शिजण्यासाठी. या डब्यामध्ये आहे काळा मसाला, खोबरं, शेंगदाण्याचा कूट, मिरची, हळद आणि दुसऱ्या झाकणामध्ये आताच त्यांनी आणलं होतं काय आपण म्हणू शकतो लसूण बारीक सोलून अजून त्याचे तुकडे करायचे आहे येळ्याने, त्याच्या संग मिरची बघा अशा पद्धतीने त्याचे घाण काढून घ्यायचे असते, म्हणूनच आपण त्याला म्हणतो टळखळ काढून घ्यायचे आहे. आणि काही पिशव्यांमध्ये डबे म्हणजे ते आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जागा नसली ना मग आजीना पिशव्यामध्ये मसाला बिसाला भरून ठेवतात, कारण की उपलब्ध नाही ना आपल्या एवढे भरणे बिरणे. गावाकडे आता कसं गौलाचं घर आहे आपलं, काही नाही त्याच्यात. म्हणलो आजींला विषय नाही, तुम्ही तुमचं काम चालू द्या आरामात. आणि आजींनी ना लगेचच हे म्हणतो आपण शकतो लसूण ना बारीक करायचं काम चालवलं होतं. आणि काही ना मिरच्या ना आता बाजाराला जर गेलंच नाही ना 2 हप्त्यापासून, मग मिरच्या कशा सुकल्या, आपल्याकडं काय फ्रीज नाही आहे ना, मग फ्रीज नसल्यामुळे त्या मिरच्या सुकल्या. मग आजीला म्हणलो हिरव्याच मिरच्या घाला, मग हिरव्या मिरच्यांनी फोडणी दिली का भरपूर छान अशी चव येते. आणि इळ्याने त्यांनी मिरच्या कापून घेतल्या अशा पद्धतीने. आणि दुसऱ्या साईडला लगेचच झाकण काढलं होतं, त्याच्यामध्ये मुगाची डाळ आणि तुरीची डाळ शिजत होती ना, ते झाकण काढून घेतलं. आणि आजींना वाटतं जास्त खाली लागली ना, त्याच्यामुळं ना ते पटापट लगेच पळीने ना मिक्स खालीवर करायला लागले बघा जोर जोरात. आणि जाळ पण भरपूर होता ना, मग जाळामुळे काही वेळेस खाली पण डाळ लागते, चुलीला पण ते सॉरी कढई पण खाली लागते ना. मग लगेचच आजीने आता काय केलं, कढई ना खाली घ्यायचं म्हणले होत्या. आणि कढई खाली घ्यायला काही वेळ नाही, लगेचच कढई खाली घेणार होत्या. पाहत होत्या शिजल्या का नाही डाळ, डाळ शिजली म्हणल्या आणि लगेचच एका प्लेटमध्ये ती डाळ काढून घेतली. अशा पद्धतीने स्पष्टपणे दिसत असेल तुम्हाला, काही नाही तर तुम्ही इथपर्यंत आले असेल तर व्हिडिओला लाईक करा आजींसाठी व आमच्यासाठी. तुम्ही पण अशा रेसिपी बनवा. आणि आता पाणी टाकून घेताय त्या कढाईमध्ये पाणी टाकून काही वेळेस ना ती डाळ लागेल असते ना ती निघत नाही किंवा खाली लागेल असते ना, मग ती अशी पाणी टाकून लगेच नरम होऊन ते काय निघण्यात येते, जास्त लागत नाही. आणि अशा पद्धतीने पुन्हा ते पाणी डाळीच्या याच्यामध्ये काय ओतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सर्व पाणी ओतून घेतल्यानंतर ना पुन्हा कढई आपल्याला ठेवायची आहे. आणि आताशी खरं वरणाची फोडणी आणि वरण बनवण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात पहिल्यांदा आपण काय फक्त हे करून घेतलं होतं, डाळ शिजवून घेतली होती, ती पण चुलीवरती. एकदम कॅल्शियम आणि प्रोटीन राहतं डाळीमध्ये, अंड्यापेक्षाही जास्त, मटणापेक्षाही जास्त डाळींमध्ये, कळालं का. आणि त्याच्या कढईमध्ये टाकलेलं आहे, चुलीवरती कढई ठेवून कढईमध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकला होता आणि तेल टाकलं होतं. आणि याच्यामध्ये अजून कढीपत्ता टाकायचा आहे. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, काही नाही केलं नसेल तर त्यांनी. आजी तवर तेल टाकतात, 3-4 ओगळ्या तेल टाकून झालं का म्हणजे जास्त तेलकट पण नको आणि जास्त तेल कमी नको, म्हणजे मीडियम पद्धतीनेच त्यांचं माप राहतं. आणि जिरे पण टाकलेले आहे, अर्धासा चमचा जिरे टाकलेले आहे. आणि हे फोडणीचं काम एक नंबर छान चव होणार आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी अर्धासा चमचा हळद पण टाकायची आहे. तुमच्या उपलब्ध साहित्यामध्ये नुसार वापरा. काही वेळेस तुमच्या का असे जास्त मटेरियल तर तुम्ही टॅमॅटो, वाटाणे सर्व काही वापरू शकता, त्याच्यात तर काही अडचण नाही. पण आपल्या का फोडणीच्या वेळेस फ्रीज नसल्यामुळं आपण हे टॅमॅटोचा जास्त उपयोग नाही करत. आणि आजींना म्हणलो एवढं टेन्शन नाही घ्यायचं, आपल्या काय आहे त्या साहित्यामध्ये तुम्ही केले तरी खूप छान चव आणतात. मग आजी म्हणत चाल बरं चालेल चालेल. मग त्याच्यानंतर आजीने ना डाळीमध्ये थोडंसं पाणी ओतलं, अर्धासा तांब्या, कारण की या भाजीमध्ये दोन दोन टाईम प्रत्येकाची होणार आहे, चौघायचे चार माणसं म्हणजे 8 वेळा जेवण करायचं असतं ना, सकाळची दुपारी, म्हणजे त्याच्यामुळे ना आजींना ना कमी क्वालिटीमध्ये जास्त चव आणायची असते, म्हणजे कमी याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने त्यांनी ना प्लेट साफ करून घेतली आणि पुन्हा ते पाणी याच्यामध्ये टाकण्याला सुरुवात केली कढईमध्ये. भरपूर अशी छान चव येणार आहे तरी पण बघू शकतात. आणि खरं वरण शिजल्यावर तुम्हाला कळेल कसे चव दिसते आणि एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी वाज असतं. कढीपत्ता, त्याच्यामध्ये मिरच्या असते सगळ्या अर्ध्या. काही वेळेस तुमच्याकडे टोमॅटो असतो ना, टोमॅटो टाकला तर चव एक नंबर येते. तुमच्या का असेल तरच टाकू शकतात, नाही तर असे आमच्यावानी बघून करू शकतात. आणि चुलीला भरपूर जाळ लावला आहे आणि आता वरणाला चांगला आरक उतरून द्यायचा आहे, म्हणजे डाळीचा कस उतरला पाहिजे, चांगली उकळून द्यायची आपल्याला. आता 5 ते 10 मिनटं उकळले का म्हणजे एकदम छान अशी चव येते, चवीला पण आपलं वरण येणार आहे. आता 5-10 मिनटं आपण शिजून देऊ, तोपर्यंत तुम्ही लाईक करा. आता जवळजवळ आपलं वरण उकळण्यास सुरुवात झालेली आहे आणि चांगला वरणाचा आरक उतरलेला दिसतोय आणि भरपूर जाळ असल्यामुळे ना उकळी पण खूप जोरात येऊ राहिली. आणि आजींचं दुसऱ्या साईडला ना पीठ मळून झालं होतं बघा, पीठ मळलं आता आणि हात धुत आहे. आजींना म्हणलो आता वरण चांगलं उकळले, आता खाली उतरून घ्या. आजी म्हण काय अडचण नाही, लगेचच उतरू आता आपण वरण खाली. आणि आता खाली घेतलेले आहे ना, आपली कढईमध्ये होते ना आजीने तीच आता ना पातेल्यामध्ये घेतलेली आहे. आणि डाळ बघा किती आपली काही न एकदम आहे तशीच आहे डाळ आणि एकदम शिजलेली आहे आणि चव पण आलेली आहे, एकदम छान वरण बनवलेलं आहे. जर तुम्ही बनवले असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.